नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कवठेमंहकाळ बस स्थानकासमोर दुकानाला भीषण आग. महालक्ष्मी बेकरीला लागली आग. कुठलीही सुरक्षा यंत्रणा नसताना भट्टीमुळे अर्ध्या तासात दहा दुकानं झाली बाधित. कवठेमंहकाळ एस टी स्टँड समोर भरवस्तीत दुकान गाळ्यामध्ये भीषण आग लागून लोकांचे लाखोंचं नुकसान झालेलं आहे. या आगीनं मोठं रौद्ररूप धारण केल्यानं नागरिक भयभीत होऊन आपले दुकान आणि साहित्य वाचवण्यासाठी पळापळ करत आहेत. ग्रामपंचायतीमधून कवठेमंहकाळ नगर परिषद झाली, मात्र एक पाण्याचा टँकर या परिषदेमध्ये ठेवता आला नाही. याबाबत नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. कवठेमंहकाळमध्ये एखाद्या भरवस्तीत कुठेही आग लागली तर सांगलीवरून अथवा तासगाववरून बंब बोलवणार का? आणि तोपर्यंत इकडं आर्थिक आणि मनुष्यहानी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे नगरपंचायतीनं आता आगीचा बंब ठेवावा अशी तीव्र संतापयुक्त मागणी नागरिकांनी लोकसंदेश न्यूजशी बोलताना व्यक्त केली. LOKSANDESH NEWS कवठेमंहकाळ ग्रामीण प्रतिनिधी सावित्री चौगुले यांचा रिपोर्ट.